एका बाजूला सोलापुरात भाजपचं मिशन लोटस वेग घेतंय आणि दुसऱ्या बाजूला तुळजापूरमध्ये ड्रग्ज प्रकरणातील आरोपींचा पक्षप्रवेश राजकीय हल्लकल्लोळ माजवतोय. ड्रग्ज प्रकरणात जामिनावर बाहेर असणारा आरोपी भाजपच्या झेंड्याखाली हसत हसत फोटो काढतो आणि त्याचवेळी विरोधक प्रश्न विचारतात, हा कोणता संदेश समाजाला देण्यात येतोय? सुप्रिया सुळे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहित विचारणा केली की ड्रग्ज तस्करीला राजाश्रय मिळतोय का? राजकारणाचा हा चेहरा आता महाराष्ट्राला हादरवतोय. भाजप पुढील निवडणुकीसाठी मिशन लोटसवर केंद्रित आहे, पण या लोटसवर आता ड्रग्जच्या सावल्या पडताना दिसू लागलेल्या आहेत. त्यामुळं साहजिकच आता प्रश्न निर्माण होतोय की निवडणूक जिंकायची की नैतिकता टिकवायची? याच प्रश्नावर सोलापुरातील आगामी निवडणुकीचं भविष्य ठरणार आहे. नेमकं असं काय घडलं की ज्यामुळं सुप्रिया सुळे यांना देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहावं लागलं, तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. सोलापुरात भाजपने मिशन लोटसचा वेग वाढवलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर ठेवून भाजपकडून विरोधी पक्षातील नेत्यांना आपल्या गळाला लावण्याचं ऑपरेशन जोरात सुरू केलेलं आहे. याच मालिकेत सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांचे पुत्र प्रथमेश कोठे यांनी आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केलाय. मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यामुळं सोलापुरात भाजपची संघटनात्मक ताकद अधिक वाढल्याचं बोललं जात आहे. यासोबतच राष्ट्रवादी शरद पवार गटातील अनेक माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी देखील भाजपमध्ये दाखल झालेत. माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेविका कुमुद अंकाराम, विठ्ठल कोटा, शशिकांत कैची, जोशी समाजाचे अध्यक्ष युवराज सरवदे, युवक नेते अक्षय वाकसे, तुषार पवार आदींचाही यामध्ये प्रवेश झालेला आहे. काही दिवसांपूर्वीच सोलापुरातील दोन माजी उपमहापौरांसह अनेक नगरसेवक भाजपमध्ये सामील झालेले होते. आता पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरद पवार गटातील काही चेहरे भाजपमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळं सोलापुरात भाजपचं नेटवर्क अधिक मजबूत होत असल्याचं चित्र एकंदरीत मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. पण याच वेळी तुळजापूरमधून आलेली एक बातमी राजकीय वर्तुळात मोठा धक्का देणारी ठरलेली आहे. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी आणि माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वर यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय.
संतोष परमेश्वर हे काही महिन्यांपूर्वी ड्रग्ज प्रकरणात अटक झाल्यानंतर जामिनावर बाहेर आले होते आणि आता त्यांनी भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश केलाय. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीदरम्यान संतोष परमेश्वर यांनी काँग्रेस उमेदवार धीरज पाटील यांना पाठिंबा दिला होता, पण आता त्याच संतोष परमेश्वर यांनी भाजपचा झेंडा हाती घेतल्यानं राजकीय समीकरणे बदललेली आहेत. तुळजापूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश केवळ राजकीय रणनीती म्हणून नव्हे, तर वादग्रस्त निर्णय म्हणूनही पाहिला जातो आहे. कारण ड्रग्ज प्रकरण अजूनही चर्चेत आहे आणि आरोपीला पक्षात घेतल्यानं भाजपवर नैतिकतेचा प्रश्न उभा राहिलेला आहे. या प्रकरणानं आता राजकीय वादळाचं रूप घेतलेलं आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून कारवाईची मागणी केलेली आहे. आपल्या पत्रात सुळे यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की तुळजापूर शहरातील ड्रग्ज तस्करी प्रकरणातील आरोपींना भाजपमध्ये जबाबदार नेत्याच्या उपस्थितीत पक्षप्रवेश दिला गेलाय. ही अत्यंत गंभीर बाब आहे. यावरून ड्रग्ज तस्करीला राजाश्रय मिळतोय का असं चित्र निर्माण होत आहे. समाज विघातक प्रवृत्तीला थारा देणं हे सार्वजनिक आयुष्यातील नैतिक अपयश आहे. सुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट उद्देशून लिहिलंय, कदाचित आपल्याला ही बाब कळली नसेल, पण ड्रग्ज विरोधी मोहिमेला बळकटी देण्यासाठी आणि महाराष्ट्रात ड्रग्जला राजाश्रय नाही असा ठोस संदेश द्यावा लागणार आहे. या पत्रानंतर राजकीय वर्तुळात चर्चा रंगलेली आहे. भाजप आता या आरोपींवर कारवाई करणार का की पक्षाच्या संघटनात्मक विस्तारासाठी वादांकडे दुर्लक्ष करणार, असा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होतोय. भाजपने अलीकडच्या काळात सोलापूर, धाराशिव आणि लातूर या परिसरातील मोठ्या प्रमाणात आपले करून घेण्याचं अभियान सध्या जोरात सुरू केलेलं आहे. पण या अभियानात क्लीन इमेजपेक्षा राजकीय गणित महत्त्वाची ठरत असल्याचं दिसून येत आहे. तुळजापूर ड्रग्ज प्रकरण अजूनही संवेदनशील आहे. या प्रकरणात अनेक युवकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. त्यामुळं आरोपींना राजकीय पक्षात घेतल्यानं समाजात चुकीचा संदेश जातोय असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. राजकीय नेते संघटन वाढवताना कोण येतोय हे पाहतच नाही असा प्रश्न विचारला जातोय. सोलापुरात भाजप, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्यात थेट तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. भाजप आपली पकड मजबूत करत असताना विरोधक या मुद्द्यावरून हल्लाबोलाची तयारी करत आहेत. तुळजापूर सारख्या संवेदनशील ठिकाणी ड्रग्ज प्रकरण आधीच स्थानिक मुद्दा बनलेला आहे. त्यातच आरोपीचा पक्षप्रवेश झाल्यानं आता नगर परिषद निवडणुकीत ड्रग्ज विरुद्ध विकास अशी चर्चा पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजप नेतृत्वानं यावर मौन पाळलं असलं तरी विरोधक हे प्रकरण निवडणुकीपर्यंत नेणार हे मात्र निश्चित आहे. सोलापुरात भाजपचं मिशन लोटस सुरू आहे, पण यासोबत आता वादांचा लोटसही फुलताना दिसतोय.
एका बाजूला भाजप संघटन वाढत आहे तर दुसऱ्या बाजूला ड्रग्ज प्रकरणामुळे नैतिक प्रश्नाचं ओझं वाढतंय. सुप्रिया सुळे यांच्या पत्रानंतर भाजपला या प्रकरणावर ठोस भूमिका घ्यावी लागणार आहे, अन्यथा भाजप ड्रग्ज आरोपींना आश्रय देतोय हा आरोप निवडणुकीत त्यांचा पाठलाग करेल यात काही शंका नाही. त्यामुळं सोलापुरातील राजकारणात आता एकच चर्चा आहे, भाजपचं मिशन लोटस चालू आहे की वादांचा लोटस फुलतोय? तुम्हाला या संदर्भात काय वाटतं मंडळी, ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.